नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सोळा मार्च भव्य दिव्य जयंत केसरी मैदान कासेगाव येथे संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आज आले आहेत आणि टॉपचे पैरेसुद्धा मित्रांनो आले होते आणि गटाला आपला काटाकीर लढती बघायला भेटल्या. मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा तेजा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा पायरा झाला होता. गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सहावरून मित्रांनो ही गाडी लागली होती आणि अ, या गटामध्ये मित्रांनो दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. ती म्हणजे मित्रांनो कराडचा अ, कराडचा लखन आणि त्याच्यासोबत होता तो रुद्रा विरुद्ध गाडी होती अ, विठ्ठल नानांचा तेजा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. आणि मित्रांनो काटाकीर अशी लढत झाली, परंतु निकाल रेषेवरती निकाल घेतला तो अ, लखनने आणि रुद्राने. त्या गाडीवरती बसले होते अच्युत ड्रायव्हर. आणि मित्रांनो या गाडीने गटपास केला. तसेच मित्रांनो नानांच्या तेजाची आणि बाब्याची जरी हार झाली असली तरीसुद्धा मित्रांनो त्यासुद्धा गाडीने चांगली अशी टक्कर दिली रुद्रा आणि अ, लखनला. आणि मित्रांनो नक्कीच पुढच्या मैदानात तेजा आणि बाब्या कमबॅक करतील. तसेच गटपात झालेल्या लखन आणि रुद्राच्या गाडीला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एच टी सी लाईव्हवरती गट क्रमांक चोवीस पुन्हा एकदा जाऊ जाऊन बघू शकता, काटेकीर अशी लढत झाले. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.